सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की बोगस क्रीडा प्रमाणपत्र जवळजवळ चारशे साडेचारशेच्या दरम्यान असल्याचं सिद्ध झालेलं आहे. त्याच पद्धतीनं क कर विभाग, म पोलीस विभाग असेल किंवा महाराष्ट्रातील इतर विभागामध्ये वर्ग दोन वर्ग तीनचे अधिकारी बोगस सर्टिफिकेट घेऊन झालेले आहे असं एक अहवाल मनोज पांडे सर होते त्यावेळी त्यांना सादर केलेला होता. अशा पद्धतीनं नागपूरच्या आताच्या घडीला वनरक्षकचं डॉक्युमेंट चेकिंग, शारीरिक मोजमाप चाचणी, ज्याच्यामध्ये बी एम आय हा खूप मोठा रिझन झालेला आहे किंवा विषय झालेला आहे मुलांचं. काही ठिकाणी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की बाबा काही ठिकाणी काही वनवृत्त हे एकदम काय म्हणतात एकदम शांत आणि सॉफ्ट प्रोसेस घेत आहे आणि काही ठिकाणी एवढं हार्ड घेत आहे की काही विषय नाही. मग हा विषय असा का? हा विषय आपला खूप महत्त्वाचा आहे की प्रत्येक वनवृत्तानं एकतरी स्ट्रिक्टली घ्यावं किंवा एकतरी सॉफ्ट घ्यावं. कशा पद्धतीनं बघा, इझी घ्यायला पाहिजे. नागपूरला वेगळ्या पद्धतीने झालं आहे, कोल्हापूरला वेगळ्या पद्धतीने झालं आहे, दुसऱ्या ठिकाणी वेगळ्याच पद्धतीने झालं आहे. अशा पद्धतीनं होत असलेलं आपल्याला वनरक्षक वनरक्षक डिपार्टमेंटमध्ये दिसून येतं. सकाळी उठल्यानंतर एक मेसेज बघितला टेलिग्रामला, एक नागपूर विभागामध्ये आपला स्टुडंट आहे, त्याचं बी एम आयमधून त्याला डिस्क्वालिफाय केलं आहे. तर बी एम आयमधून का डिस्क्वालिफाय केला असेल हा विषय खूप महत्त्वाचा आहे. किंवा विद्यार्थ्यांवरती अशा पद्धतीची भीती आहे की बाबा त्याला का डिस्क्वाय डिस्क्वालिफाय केलं, म्हणजे आम्हाला पण करणार का, हा विषय नाही आहे, पण खूप महत्त्वाचा विषय. त्या मुलग्याला मी रिप्लाय दिला आहे पण त्याने अजून बघायला नाही आहे. तो एवढा शांत काय मला सुद्धा माहीत नाही, पण मोठाच्या मोठा मेसेज त्याने मला दिलेला होता. त्याच्यावरती प्रॉपर इन्फॉर्मेशनचा किंवा कशा पद्धतीनं करायचा विषय पुढे तो मी त्याला सांगितलेला आहे. पहिला काय सांगतो सांगा, जे काही कुठले होते शास्त्रज्ञ, जे अस्ट्रॉनॉमर होते, त्याच पद्धतीने सोशॉलॉजिस्ट पण होते, त्यांनी तो फाउंड केलेला होता अठराशे तीस ते अठराशे पन्नासच्या दरम्यान. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. बी एम आय म्हणजे काय, बॉडी मॅक्स इंडेक्स, म्हणजे तुमचं जे उंची आणि वजन यांचं जे बॅलन्सिंग आहे ते खूप महत्त्वाचं असतं प्रत्येकाच्या लाईफमध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या लाईफमध्ये हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता आम्ही एक स्पोर्ट्स पर्सन आहे, रेफरी आहे, कोच आहे, सगळंच आहे, त्यामुळे आम्हाला हा बी एम आयचा विषय अगदी जुन्यापासून माहीत आहे. कारण की आमच्या एक्झाममध्ये हा क्वेश्चन असायच्या अगोदर की बाबा बी एम आय कसा काढायचा किंवा विद्यार्थ्याचा बी एम आय कशा पद्धतीने पाहिजे किंवा स्पोर्ट्सचा प्रत्येक स्पोर्ट्सचा बी एम आय कशा पद्धतीने पाहिजे, मग त्याच्यामध्ये नॉर्मल रेंज काय, ओव्हरवेट रेंज काय वगैरे वगैरे. हा विषय ज्यावेळी मी दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं विद्यार्थ्यांना की बाबांनो बी एम आय प्रॉब्लेम आणणार आणि आणणार, त्यावेळी कुणीही लक्ष दिलं नाही. दोन महिन्यामध्ये शंभर टक्के बी एम आय नॉर्मल रेंजला येऊ शकतो प्रॉपर डायट आणि प्रॉपर वर्कआउटने. तर त्याच्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही आणि आज विद्यार्थी आपले काही ठिकाणी डिस्क्वालिफाय होत असलेलं दिसून येतं.
आता पहिलं सांगतोय, अठरा पॉईंट पाचच्या आतमध्ये जर असेल तुमचा बी एम आय एकंदरीत तर तो अंडरवेट रेंजमध्ये येतो, अठरा पॉईंट पाचच्या आतमध्ये. त्याच पद्धतीने नॉर्मल रेंजमध्ये अठरा पॉईंट पाच ते चोवीस पॉईंट नऊ असेल, म्हणजे कमीत कमी पंचवीस, तर इथं तुमचं काय असते, नॉर्मल रेंज असते. पहिला अंडरवेट अठरा पॉईंट पाचच्या आतमध्ये, नॉर्मल रेंज आहे अठरा पॉईंट पाच ते चोवीस पॉईंट नऊ म्हणजे पंचवीस. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये अठरा पॉईंट पाच ते चोवीस पॉईंट नऊचा जो आहे तो विषय आहे हेल्दी वेट रेंज असतं ते, म्हणजे चांगलं, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीनं पंचवीस ते एकोणतीस पॉईंट नऊ किंवा एकोणतीस पॉईंट नऊ किंवा तीस, तर तो तीसपर्यंत असेल, तीसपर्यंत तर तो ओव्हरवेटमध्ये गणला जातो. अशा पद्धतीने बी एम आयचा विषय आहे. आता बी एम आय काढतात कसा, बॉडी मास इंडेक्स, हा एक फॉर्म्युला बघूयात. त्याचे फाउंड कधी झालं, कोणी फाउंडर आहे हे सगळं सांगितलेलं आहे, कधी फाउंड झाली हे पण सांगितलेलं तुम्हाला. दुसरी गोष्ट, बी एम आय कॅल्क्युलेट करतात, वेट तुमचं पाहिजे इन के जीमध्ये डिवायडेड बाय तुमचं जे काही हाईट आहे तो हाईटचं काय पाहिजे, स्क्वेअर पाहिजे. अशा पद्धतीनं तो कॅल्क्युलेट करतात. सो बी एम आयवरती कोणी टेन्शन घेऊ नका, म्हणजे मी आधीच सांगितलं होतं. पण काही ठिकाणी काही विषय वेगवेगळे झालेले आपल्याला दिसून येतात. एका विद्यार्थ्यानं मला मेसेज केलेला आहे, कदाचित तो असेल तर मी तुम्हाला वाचून दाखवतो काय मेसेज केला बघूयात आपण. खूप मोठा मेसेज केला त्यांना की बाबा सर अशा पद्धतीने माझ्यावरती अन्याय झालेला आहे असं म्हणणं आहे. बघा मी वाचून दाखवतोय. काल माझं नागपूरला फॉरेस्टसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शारीरिक मोजमाप झाली. मला त्यांनी अपात्र केलं सर. माझी हाईट एकशे सत्याहत्तर सेंटीमीटर आणि वेट एकोणसत्तर पॉईंट पॉईंट शंभर ग्रॅम भरलं. यानुसार माझे बी एम आय नॉर्मल भरत आहे सर, पण तिथं बी एम आय कमी असं सांगून मला बाहेर काढलं सर. गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर माझं बी एम आय नॉर्मल भरले आणि त्यांनी तिथे स्वतःचे चार्ट ठेवले आहे, त्यानुसार त्यांनी एक के जी कमी आहे असं सांगून मला अपात्र केलं. मी माझ्या फाईलचा फोटो काढतो म्हटलं तर त्यांनी फाईल हातातून ओढून घेतली आणि मला एक पत्र सॉरी मला एक पत्र अशी चिठ्ठी अपात्र सॉरी अपात्र अशी चिठ्ठी दिली आणि बाहेर काढलं. हा सारासार अन्याय आहे सर. नागपूरला फक्त मनमानी कारभार सुरू आहे. प्लीज काहीतरी ॲक्शन घ्या सर यावरती. ह्याला मी काय करायचं ते उत्तर दिलेलं आहे. सो तुम्ही आता बघितलं असाल, त्याला अपात्र केले, त्याचा तो जे काही अपात्र केलेली जी फाईल होती ती त्यांनी मागितलेली होती, तर त्याची हातातून फाईल ती हिसकावून घेतली, परत त्याला दिलीच नाही आणि त्याला अपात्र असल्याची चिठ्ठी दिली. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मी आधीच बोललो तुम्हाला, बी एम आयचा जो विषय आहे नॉर्मल रेंज, अंडरवेट वेज आणि ओव्हरवेट ह्या ठरलेला असतो. डब्ल्यू एच ओ किंवा नॅशनलच्या ज्या संस्था असतात त्यांच्याकडून तो आलेला असतो, तो फिक्स असतो, तो कमी जास्त करता येत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जर तुम्ही प्रामाणिक मुलांवरती अन्याय करत असाल तर ह्या गोष्टीचा निषेध असेल आपल्याकडे, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, ज्या ज्या मुलांवरती असा अन्याय झालेला आहे असं स्वतःला वाटतं तर तुम्ही त्यांना प्रूव्ह करू शकता. एक ॲप्लिकेशन लिखित स्वरूपात द्या आणि नेऊन ऑफिसला जमा करा, ते त्याच्यावरती ॲक्शन शंभर टक्के घेतील, एवढं लक्षात ठेवायचं. पण हा विषय खूप गंभीर आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की एक एक विद्यार्थी जर असे बाहेर काढले प्रामाणिक तर प्रत्येक दिवसातून एक दहा पंधरा जरी बाहेर काढले तर वीस दिवस दहा पंधरा दिवस जे काही चालेल तुमचं, त्याच्यातून तुमचे नाही म्हणजे शंभर दोनशे तीनशे पोरं असेच बाहेर पडतील जे प्रामाणिक आहेत. हा विषय तुम्हापर्यंत पोहोचवायचा होता, कारण की बी एम आयचा विषय हा स्वतःचा जर चार्ट लावत असतील तर तो विषय वेगळा असेल. बी एम आयचा विषय सर्वांना एकसारखाच असतो, ह्याचा कमी जास्त काही विषय नसतो किंवा जातपात किंवा धर्म वगैरे ह्याचं काय पाळले जात नाही, त्याला लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा प्रत्येक नॉर्मल पर्सनसाठी हा सेमच असतोय, अंडरवेटसाठी सेमच असतो, ओव्हरवेटसाठी सेमच असतो, याची नोंद घ्यायची आहे. जर याच्यामध्ये काही विषय असेल तर शंभर टक्के नागपूर वनरक्षकला विनंती आहे की बाबा ह्यावरती तुम्ही एक काम करायचं आहे की योग्य ती कारवाई करायची आहे. या विद्यार्थ्याला पण सूचना आहे की प्रॉपर लिखित ॲप्लिकेशन द्यायचं आहे, काय घडलं कसं घडलं त्याच्यामध्ये लिही आणि बी एम आय कॅल्क्युलेटरचा फॉर्म्युला आणि त्याच्यानुसार त्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये फॉर्म्युलानुसार तुझं किती पॉईंट किती येते हे टाक आणि त्यांनी काय रिझन दिले आणि चिठ्ठी काय दिली हे पण सांग. ओके, याच्यावरती विचार करावा ही विनंती म्हणून सांग. आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी लगेच त्यांचं काही फॉलोअप घ्यायचा, तुला आतमध्ये घेतील, काही टेन्शन घेऊ नको. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांवरती अन्याय करू नका. सूचना माझ्याकडून असतील, विनंती पण असेल विद्यार्थ्यांसाठी कळकळीची, कारण विद्यार्थ्यांसाठीच आपला जन्म आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांवरती अन्याय झाला तर आम्हाला ते सहन पण होत नाही आणि ते पटत पण नाही. सो तुमचा जो काही फॉर्म्युला असेल, तुमचं जे काही चार्ट आहे ते बाहेर लावा, म्हणजे विद्यार्थ्यांना समजून येईल की बाबा आपला किती आहे, तिथल्या तिथं ते मेंटेन करू शकतात. जर शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे ग्रॅमपर्यंत वेट वाढवू शकतो आपण ॲट अ टाईम, पण दोन दोन तीन तीन किलो ॲट अ टाईम वजन वाढू शकत नाही किंवा दोन तीन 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 किलो वजन कमी होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आम्ही याच्यामधून गेलेलो आहे, आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. कारण विद्यार्थ्यांना वेटमध्ये बसवायला सुद्धा आम्हाला कधी कधी वेगवेगळ्या एक्सरसाइज आणि कधी कधी डाएटवरती प्रॉपर लक्ष देऊन त्यांचं वेट कॅटेगरी कमी करावी लागते. अशा पद्धतीनंच मी सांगतो तुम्हाला की हा बी एम आयचा फॉर्म्युला आहे, बी एम आयची रेंज सगळ्यांसाठी सेमच आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण विद्यार्थ्यांवरती असे अन्याय करू नका, आपली कळकळीची विनंती असेल. ठीक आहे. सो याच्या व्यतिरिक्त अजून कोणावरती काही झालं असेल तर शंभर टक्के कमेंट करायला विसरू नका आणि बाकीच्या ज्या घटना आहेत त्या मी वेळच्या वेळ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ओके, सो अजून काही शंका असतील तर शंभर टक्के कमेंट करा. आजपर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना, पालकांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ह्याच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, सो सर्वांना शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय, धन्यवाद.